जालन्याच्या हनुमंतखेडा शिवारातील नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करतानाचा व्हिडिओ व्हायरल. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यावर महसूल प्रशासन काय कारवाई करणार याकडे लक्ष. आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या हनुमंतखेडा शिवारातील नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. सदरील व्हिडिओ हा 28 जानेवारी 2025चा असल्याचं समजत आहे. या व्हिडिओमध्ये काही वाळू चोर बोटीत बसून नदीपात्रात वाळूचा अवैध उपसा करतानाचा दिसून येतोय. याआधी अवैध वाळू उपशाला आळा घालण्यासाठी 22 जानेवारी 2025 रोजी जालन्याच्या NDRF पथक आणि जाफराबाद येथील महसूल विभागाच्या पथकाने संयुक्त कारवाई करून हनुमंतखेडा शिवारातील 6 फायबर व 6 बोटी असा 90 लाख रुपये किमतीचा माल जेलेटिनच्या सहाय्याने जागेवरच नष्ट केला होता. त्यानंतर आता पुन्हा हनुमंतखेडा शिवारातील नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करतानाचा व्हिडिओ समोर आल्याने अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यावर आता महसूल प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.